महापौर पदाच्या निवडीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं असून विनायक कोंड्याल, अनंत जाधव आणि डॉक्टर किरण देशमुख यांच्यात रस्सीखेच सुरू आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपला सत्याऐंशी जागा मिळाल्यानं भाजपचा महापौर होणार हे निश्चित झालं असून शनिवारी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात भाजपच्या गटनेतेपदी नरेंद्र काळे यांची नियुक्ती करण्यात आली. गटनेते निवडीनंतर आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे महापौरपदाकडं. यंदाचं महापौरपद हे खुलं असल्यानं हे पद कोणाकडं जाईल याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. महापौरपदासाठी सलग चार वेळा निवडून आलेले विनायक कोंड्याल, अनंत जाधव आणि डॉक्टर किरण देशमुख यांच्या नावांची जास्त चर्चा असून या तिघांपैकी एकाला संधी मिळेल की ऐनवेळी पक्ष धक्कातंत्र वापरून दुसरंच नाव पुढं करेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आमदार विजयकुमार देशमुख गटाला गटनेते पद मिळाल्यानं महापौर पद कोठे गटाला मिळेल असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. तर पक्षश्रेष्ठींनी जातीय समीकरणांची जुळवाजुळव करून निर्णय घेतल्यास चित्र वेगळं दिसेल अशीही चर्चा आहे. महापौर निवडीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांची महत्त्वाची भूमिका राहणार असून पालकमंत्री जयकुमार गोरे हे कोठे गटाला झुकतं माप देतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तसं झाल्यास विनायक कोंड्याल हे महापौर होतील असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी महापौरपदाची निवड होणार असून याची प्रक्रिया दोन फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले असून कोणाची मनोकामना पूर्ण होईल याचं उत्तर दोन दिवसात मिळेल.